कैलासवासी गंगा भागीरथी कौशल्या रामनाथ राऊत यांचे प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत मंगल कार्यालय घुलेवाडी येथे समाजरत्न पुरस्कार प्राप्त हरिभक्त परायण शाहीर शरद महाराज ढवळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीतील बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. या प्रसंगी कैलासवासी कौशल्या रामनाथ राऊत यांचा मुलगा राहुल रामनाथ राऊत, प्रशांत रामनाथ राऊत, जावई संदीप चव्हाण, मुलगी शुभांगी मुरादे, जावई सोमनाथ मुरादे व समस्त ग्रामस्थांनी गंगा भागीरथी कौशल्या राऊत यांना श्रद्धांजली वाहिली. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण आलेला आहात. सर्वच सगळे सगळे पाहुणे मंडळी आपण आलेला आहात. दुःख सर्वांना झालेलं आहे. आजच्या हरिकीर्तनाच्या निमित्तानं महाराज आदरणीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्यांनी रामराव महाराज ढोक बाबा यांच्याबरोबर रेडिओ स्टार म्हणून पदवी मिळवली आणि कॅसेटी ज्यांच्या व्हायरल झाले असे आदरणीय आमचे नवनाथ बाबा दिघी तळेगावकर महाराज.
कृपा केले.
महाराज तुकाराम महाराज म्हणतात, देवा ही कृपा झाली, अनेक जन्माची पुण्याई फळाला आली देवा. आणि तुकाराम महाराजांचा परमार्थ जर पाहिला ना महाराज, अरे फुटकाच विना महाराज, तार तुटलेली आहे, लोकांनी विना फोडला, तारा फोडल्या, अरे डोक्यावरचा फेटा ओढला, अंगावरचं धोतार फाडलं, पण तुकाराम महाराजांनी परमार्थ बंद नाही केला. एवढा भजन केलं, एवढा भजन केलं. एका वारकऱ्यानं तुकाराम महाराजाला विचारलं, महाराज तुम्ही हा परमार्थ कशा करता करू राहिले? तुकाराम महाराज म्हणले, लोकांना आवडावं म्हणून परमार्थ नाही करत, मी केलेला परमार्थ माझ्या आई बापाला आवडतो म्हणून मी परमार्थ करतो. महाराज
आपुलिया गीता जो असे करता, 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 हे आपुलिया गीता जो असे करता, धन्य माता पिता, धन्य माता पिता तयाची या पुढे धन्य पुत्र होती सात्विक, पुढे धन्य पुत्र होती सात्विक. आपुलिया गीता जो असे करता, धन्य माता पिता, धन्य माता पिता तयाची या पुढे धन्य पुत्र होती होती ते सात्विका.
हा, एकदा टाळी वाजवा जोरात नवनाथ दादासाठी. वा वा महाराज, परफेक्ट प्रमाण बसलं बसलं ना आता? हा, असं फिट बसलं. तुम्हाला पुरावा देऊन सांगतो. महाराज तुकाराम महाराज म्हणले, अरे लोक माझे कुटाळाच करणार आहे. कारण तुकाराम महाराज लोकांनी बोराटीच्या काठीनं मारलं. चांगला अभ्यास करा. लोकांनी तुकाराम महाराजाला बोराटीच्या काठीनं मारलं. अरे ज्या मंबाजीला बोराटीच्या काठीनं मारलं, तुकाराम महाराजांनी रात्रीचं कीर्तन बंद केलं आणि त्या मंबाजीचे पाय चपायला गेले. काय अधिकार आहे महाराज, काय परमार्थ असेल. तरी तुकाराम महाराजाला मंबाजी विचारतोय, मंबाजी म्हणतोय, तुकोबा अहो तुम्ही कीर्तन बंद पडून माझे पाय दाबाय आले, याचं काय आहे? तुकाराम महाराज म्हणले, मला पुण्य कमवायचंय, पण कशासाठी? मी केलेलं पुण्य माझ्या माय बापाला आनंदी बनवण्यासाठी पुण्य कमवायचंय. काय परमार्थ आहे महाराज. तुकाराम महाराजांनी रात्रंदिवस परमार्थ केला. रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत. अरे रात्रंदिवस विचार फक्त एकच आहे, देव माझा आहे आणि मी देवाचा आहे. पंढरीचा मालक मला भेटायला येणार आहे. हा तुकोबारायचं वचन आहे महाराज. तुकाराम महाराजाला माहिती देव येणार आहे, म्हणून तुकाराम महाराज रात्रंदिवस पांडुरंगाचा धावा करताय. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, किंवा शिंक जाबाळी खोकला, इतकाची वेळ वाया गेला. अखंड भजने. रात्रीच्या वेळेला तुकोबारायला काळोखी अंधारामध्ये रात्रीला भजन सुरू झालं आणि भजन करता करता झोप लागली आणि झोपेतच अनुग्रह झाला. बाबाचे चैतन्य सांगितले नाव, मंत्र दिला राम कृष्ण हरी. विठाला विठाला. अभंग लई सोपे. विचार करा, लोक म्हणतात तो लई मोठा झाला, लई कल्याण झालं. अरे पण त्याच्या पाठीमागे त्याच्या किती दुखण्यातून तो वरती आला याचा विचार करा, किती दुःखातून तो वर आला याचा विचार करा. तुकाराम महाराजांच्या गाथेनं तुकोबाच्या अभंगानं अनेक महाराज श्रीमंत झाले. विचार करा. पण तुकाराम महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या जोरावर, आपल्या भजनाच्या जोरावर लोकांचे तोड्या खाल्लाय. अरे लोकांनी बोराटीच्या काठीनं मारलं तरी तुकोबरायचा उद्गार आहे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. काय परमार्थ असेल महाराज. विठाला विठाला.
एवढा संतांचं वाङ्मय जर पाहिलं ना महाराज, तुकाराम महाराजांनी एवढा परमार्थ केला, एवढा परमार्थ केला. आणि एक दिवस तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये शोभा कासार नावाचा वारकरी होता. आज जर त्या लोहगावला गेले ना तुम्ही महाराज, त्या लोहगावमध्ये एक सुद्धा वारकरी नाही. काय त्या लोहगावमध्ये एकही गायक नाही, एकही वादक नाही, एकही भजनी नाही. तुम्ही म्हणाल असं कसं? लोहगावचा वारकरी तुकाराम महाराजांच्या काळामध्ये चौदा टाळकऱ्यांपैकी निम्मे टाळकरी लोहगावचे होते. किती होते? लोहगावचे होते. पण पैसा आला. ऐका बरं बाबा, मी एक वाक्य तुम्हाला सांगतो, जाताना घरी घेऊन जा. आज आपल्याकडे मिरची भाकर आहे, काही काहीकडे पाची पकवान आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पाची पकवान असून लोकांना झोप नाहीये आणि आपल्याला मिरची भाकरची पण आनंदी झोप आहे. विचार करा, त्या काळामध्ये तुकोबाराय सगळं वारकरी होते, पण ते गरिबीशी झुंज करणारे होते. आज त्या लोहगावला लई पैसा आहे, जागोजागी बिल्डिंगी झाल्या, जागोजागी इमारती झाल्या, त्यांना देवाची भेटच घ्यावं वाटत नाही. देवाची भेट नाही म्हणून त्यांच्या घरात सुख नाही. विचार करा, ज्याच्या घरात देवाचं भजन आहे, चिंतन आहे, नामस्मरण आहे, त्याच्या घरात पैसा दोन रुपये कमी असू द्या, पण त्याच्या घरी भगवंताच्या नामाचा गजर आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तसा शोभा कासार नावाचा लोहगावचा वारकरी महाराज तुकाराम महाराजांकडे आला. महाराज, हो महाराज, तुम्ही मायबापाची धन्यता जगाला सांगतात, तुम्ही मायबापाची सेवा करा जगाला सांगतात. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. वारीला जाऊ नका, पंढरीला जाऊ नका, घरच्या मायबापाची सेवा करा. तुम्ही ठणकावून सांगतात, फक्त माझ्या घरी एकदा चला. शोभा म्हटला, महाराज तुम्हाला यावं लागेल. तुकाराम महाराजांची वारकरी संप्रदायाची पताका होती. महाराज गेले त्या शोभा बरोबर. बायकोनं पाहिलं, महाराजांना पाहिलं आणि बायकोची तळपायच्या मस्तकाला गेली. ती म्हणली, अरे तुकोबा.